बैठक झाली त्यांनी जो निर्णय घेतला जीआर काढला तुम्ही समाधानी का पुन्हा एक नवा आम्ही आम्ही तारीख घ्यायला आलो होतो तारीख तारीख आम्हाला भेटलेली आहे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघांनी एकनाथजी शिंदे असेल अजितदादा असेल आणि मुख्यमंत्री स्वतः यांनी सांगितलं का आम्ही जे दिलेला शब्द आहे तो तीस जून दोन हजार सव्वीसच्या आत कर्जमुक्ती झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्या संदर्भात त्यांनी जे शब्द दिलेला आहे आम्ही सुद्धा तारखेसाठीच आलो होते का तुम्ही तारीख घोषणा करा योग्य वेळ कधी आहे त्यांनी योग्य वेळ दिलेली आहे आणि त्याच्यामुळे आम्ही आता तरी समाधानी आहो बाकीच्या सगळ्या संदर्भात त्यांचा आम्ही आभार मानतोय मेंढपाळाच्या बाबतीत सुद्धा त्यांनी जागा देण्याचं कबूल केलं मेंढ साऱ्यासाठी आमच्या अपंग दिव्यांगासाठी बाकी मुद्द्यासाठी सगळ्या चर्चा होणार आहे प्रत्येक मिनिस्टर सोबत चर्चा होईल ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या वसुलीच्या अटीबाबतही निर्णय झालेला आहे या संगणक परिचालकाबाबतही निर्णय झालेला आहे बाकी अधिक विषय मला वाटतं आमचे सगळे नेते मंडळी आंदोलन मागे हो घेणार का, का आता आंदोलन मागे घेणार आता हे बाकी नेते मंडळीला विचार तुम्ही नेते आंदोलन तुमच्या हातीवर हो बरोबर आहे पण मी नेता असलं तर याच्याशिवाय झालं नसतं होते तुम्ही म्हणाल सदन शेतकरी आहेत त्यांना कर्जमाफी देऊ नये किंवा आता मला कर्जमाफीची गरज नाही आहे बच्चूकडू म्हणून मला सत्तर हजार रुपये मानधन भेटतं मी कसं कर्जमाफी घेऊ काय गरज मला लक्षात घ्या आणि म्हणून मला असं वाटते का ज्याला एक एक लाखा रुपयापर्यंत पेन्शन असेल जे व्यापारी मोठे व्यापारी असेल अशा लोकांना कर्जमाफीची गरज तर नाहीच आहे कोरा होणारच कोरा करावाच नागपूर मध्ये आंदोलक वाट पाहत आहे तुमच्या निर्णयाची तुमचा आता आमची फ्लाईट चुकली उद्या सकाळी जाऊन लाईव्ह बघते सर्व ते आंदोलक सर्व आंदोलन लाईव्ह बघते ते आंदोलकांना आता मला वाटतं तुर्त वाटत सगळे निर्णय मी केले तर यांना तुम्ही काही विचारलं पाहिजे का नाही सगळं मलाच विचारणार बडू या आंदोलनाचा चेहरा होता मी जरी चेहरा असला तर राजूजी शेट्टी आहे आमचे नवले दादा आहे वामनरावजी चटप आहे फुटकरजी आहे क्षीरसागरजी आहे महादेवराव जानकर आहे राठोडजी आता ओबीसी नेत्यांनी पाठिंबा दिलेला आहे मला असं वाटतं का यांची फार मोठं योगदान आहे मी या सगळ्या याच्यातला एक लहान कार्यकर्ता आहे लक्षात घ्या आखरी त्या शेतकऱ्याचं मोठं योगदान आहे हे क्रेडिट आम्ही सरकारले पण देऊ इच्छित हो। आहोत आणि माझं वाटते हा क्रेडिटचा विषय नाही वेदनेचा विषय आहे आणि या सगळ्या लोकांनी मोठे पण करून या आंदोलनात सहभागी झाले हा फार मोठा विषय आहे आता मला वाटतं मला वाटतं ते त्यांना त्यांच्या तोंडून द्यायचं होतं तुम्ही मलाच विचारताय सगळे मिळून आम्ही चर्चा केली आता आंदोलनाची तूर्त तरी गरज नाही आम्ही सगळे मिळून ठरवलं आहे गोल गोल फिरवला तर आम्ही एवढे खुळे नाहीये दादांचा आम्ही सन्मान करतो त्यांना आम्ही आम्हाला खरंच सहकार्य केलेलं आहे काँग्रेस पार्टी असेल त्यांनी पण पाठिंबा दिला राष्ट्रवादीनं पाठिंबा दिला आणि त्यांचंही आम्ही खरं सगळ्या लहान मोठ्या भूमिपुत्र संघटना बडीराजा संघटना सगळ्या लहान मोठ्या संघटनेनं प्रचंड याच्यापेक्षा सगळ्या शेतकऱ्यांनी काल मनोजदादा जरांगी हो आले होते आज राठोडजी आले ओबीसीचे नेते शेतकरी सगळ्या जाती धर्मात आहे आणि ते एकत्र होऊन लढताय याचा आनंद आहे सगळ्यात मोठी प्लस गोष्ट आहे का आम्ही सगळे एकत्र आहोत ही सगळ्यात जमेची बाजू आहे खासदार आमच्या उमेशजी पाटील पण आलेले होते उमेश पाटील त्यांनी पण आले मुख्यमंत्र्यांबरोबर प्रदीर्घ चर्चा झालेली आहे चर्चेतून मार्ग निघणार आहे का आंदोलन प्रदीर्घ होतं तसंच चर्चा सुद्धा प्रदीर्घ झाली आणि शेतकऱ्यांच्या संघटनांच्या वतीनं सर्व नेत्यांनी शेतकऱ्यांची बाजू अत्यंत घमासान पद्धतीने मांडली आणि तारीख डिक्लेअर केल्याशिवाय कोणताही तोडगा निघणार नाही अशा प्रकारची भूमिका आम्ही आतमध्ये घेतली केवळ तारीख न सांगता कोणत्याही प्रकारची घोषणा त्याला अर्थ राहणार नाही ही आमची भूमिका होती त्याच्यामुळे तारीख जोपर्यंत डिक्लेअर होत नाही तोपर्यंत तो चर्चा पुढे जाणार नाही हा स्टँड हा सर्व शेतकरी नेत्यांनी आम्ही घेतला त्या पार्श्वभूमीवर जवळजवळ दोन तास घमासान झाल्यानंतर तीस जून दोन हजार सव्वीसच्या आत कर्जमाफी केली जाईल अशा प्रकारचा शब्द देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजित पवार साहेब या तिघांनीही आम्हा सगळ्यांना दिलेला आहे आम्ही अपेक्षा ठेवतो की या तीनही पदावर असलेल्या व्यक्ती ज्यांनी तो शब्द दिलेला आहे तो ते शब्द पाळतील अशा प्रकारची अपेक्षा आम्ही त्यांच्याकडून ठेवतो आहे तीस जून दोन हजार सव्वीस हा कालावधी यासाठी मान्य करण्यात आला की जर आत्ता आपण जर ही तारीख ठरवली असती तर अतिवृष्टीमध्ये आत्ता जे नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे ते शेतकरी कदाचित त्याच्यातून वंचित राहू शकले असते त्यामुळे मागच्या फायनान्शियल इयर जे आहे तीस जून दोन हजार पंचवीसचं त्याच्याबरोबरच तीस जून दोन हजार पंचवीस नंतर ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे या हंगामामध्ये त्यांना सुद्धा रिलीफ मिळावं या दृष्टिकोनातून ही एक्सटेंडेड डेट आपण मान्य केलेली आहे याच्यामध्ये क्रायटेरिया काय असतील कितीपर्यंत कर्जमाफी मिळेल त्याच्यात अटी शर्ती काय लावल्या जातील याच्यावर आमच्या सर्व शेतकरी संघटनांचं बारीक लक्ष असेल त्याच्यामध्ये घाम घालणाऱ्या प्रत्येक शेतकरी हा बसलाच पाहिजे कुणीही वंचित राहता कामा नये ही आमचे सगळ्यांची आग्रह असणार आहे आणि त्यामुळे त्यांनी जर क्रायटेरिया लावले आणि त्यातून शेतकरी वगळले गेले तर ते वगळल्या गेलेल्या शेतकऱ्यांची बाजू घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही त्यामुळे अटी शर्ती न लावता सर्व शेतकऱ्यांना ज्याचा मातीत हात आहे जो कष्ट करतो त्या प्रत्येकाचा सातबारा कोरा त्यांनी केला पाहिजे हा आमचा आग्रह असणार आहे आणि त्यासाठी आमच्या सगळ्यांची लढ्याची तयारी आहे लढ्याच्या पातळीवर आत्ताचा लढ्याचा टप्पा हा जरी आम्ही आता स्थगित करत असलो तरी सात बारा कोरा झाल्याशिवाय लढा संपूर्णपणाने मागे घेतला जाणार नाही तीस जून दोन हजार सव्वीसच्या आत सगळ्या शेतकऱ्यांना लाभ कर्जमाफीचा मिळाला पाहिजे याच्यावर आमची पूर्णपणाने कमिटमेंट त्याच्यामध्ये आहे या व्यतिरिक्त खरेदी केंद्र सुरू करा ही आमची मागणी होती त्याच्याबद्दल त्यांनी सांगितलं की तातडीनं त्याबाबत आम्ही निर्णय करतोय विशेषतः सोयाबीन आणि कापूस याची खरेदी तातडीनं मोठ्या प्रमाणात ते करतील आणि दाणा ना दाणा सोयाबीनचा खरेदी करू असं सुद्धा त्यांनी परत एकदा इथे सांगितलेलं आहे पीक विम्याचे ट्रिगर आणि पीक विम्याचं संरक्षण या दोन वेगळ्या गोष्टी आहेत बऱ्याचदा त्याच्यामध्ये संभ्रम केला जातो आणि ट्रिगर रद्द केले असं आपण म्हणतो आमची कॉन्क्रीट मागणी त्याबद्दल आम्ही आहे आणि त्याबद्दलची सुद्धा निर्णय करण्याच्याबद्दल त्यांनी स्पष्टपणानं सांगितलेलं आहे त्या व्यतिरिक्त पॉली हाऊसचं कर्ज आहे शेडनेटचं कर्ज आहे मायक्रो फायनान्सचं कर्ज आहे याच्याबद्दलचं सुद्धा आम्ही आग्रह लावून धरलेला आहे जी निकष डिक्लेअर करतील त्यामध्ये या शेतकऱ्यांना वगळता कामा नये पॉलीआउटचे शेतकरी शेडनेटचे शेतकरी मायक्रो फायनान्सचे शेतकरी त्याचबरोबर सावकाराकून कर्ज घेतलेले शेतकरी यांचं सुद्धा माफ झालं पाहिजे याच्याबद्दलचा आमचा आग्रह या कर्जमाफीमध्ये शंभर टक्के राहणार आहे त्याबरोबरच इतर ज्या आमच्या बावीस मागण्या होत्या त्याच्यामध्ये महामार्ग रद्द करण्याची मागणी आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी काढून घेण्याच्या बद्दलचे जे ते सगळे आहे त्याबद्दलचे सुद्धा सकारात्मकरीत्या निर्णय होईल अशा प्रकारे चर्चा आज झालेली आहे शंभर टक्के आम्ही फार आनंदी आहोत वगैरे अशातला भाग नाही पण तारीख आपल्याला मिळवणं हा या आंदोलनाचा मुख्य उद्देश होता ती आपल्याला मिळालेली आहे तीस जून दोन हजार सव्वीसच्या आत कर्ज माफ होईल हे तिघांनी आम्हाला सांगितलेलं आहे त्यामध्ये गद्दारी होता कामा नये ती जर झाली तर लढ्याचं आम्ही केलेलं नाही हे सुद्धा सांगायला आम्ही बिलकुल विसरलेलो नाही चर्चा पार आहे काय निर्णय समाधानी आहात का जवळजवळ दोन अडीच तास चर्चा झाली आणि आम्ही त्यांना स्पष्ट शब्दात सांगितलं की तारीख घेतल्याशिवाय चर्चा संपणार नाही गोलमोल उत्तर आम्ही ऐकणार नाही फार दिवस झाला ऐकतोय आम्ही योग्य वेळ वेग्य आम्ही या अटीवरच चर्चेला आलेलो होतो की आज आम्हाला तारीख मिळेल आणि आज तारीख सांगितली जाईल असं आम्हाला सांगितलं गेलं काल म्हणून आम्ही तिथून नागपूरवरून उठून आज चर्चेला आलो आणि आज त्याने आम्हाला तीस जूनच्या आत आम्ही हा निर्णय घेत आहोत असं सांगितलं दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी ही तारीख दिलेली आहे आणि त्यांना आम्ही सांगितलं की आज महाराष्ट्रामध्ये आंदोलनाची जी, जी तीव्रता आहे तुम्ही बघताय शेतकरी आक्रमक झालेला आहे तहसीलदारच्या गाड्या फुटल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या गाड्या फुटल्या मंत्र्यांच्या गाड्या फुटणारच नाही त्याची काही गॅरंटी नाही आहे तेव्हा हा जो जनक्षोभ उसळलेला आहे शेतकऱ्यांचा हा आवरायचा असेल तर तुम्हाला तारीख सांगण्याशिवाय पर्याय नाही राज्याची आर्थिक स्थिती बरोबर नाही आर्थिक अडचणीत आहे हे आता आम्ही ऐकून घेणार नाही बाकी मोठे खर्चिक प्रकल्प पाहिजे तर बाजूला ठेवा परंतु आजच्या दिशेनं जाणाऱ्या बळीराजाला वाचवणं हे सगळ्यात मोठं प्रायोरिटीचं काम सरकारपुढं असलं पाहिजे कारण बाकी क्षेत्रामध्ये सुद्धा अडचणी आहेत नाही असं नाही परंतु आज दररोज आठ या दरानं कर शेतकरी करा लागलाय आणि त्याला त्याच्या मनात जर जगण्याची उमेद निर्माण करायची असेल तर किमान त्या शेतकऱ्याला एक दिलासा दिला, दिला पाहिजे की आम्ही बाबा तीस जूनला का होणार तुमचं तुम्हाला कर्जातून बाह बाहेर काढतोय हा दिलासा दिला, दिला पाहिजे आणि बँकांना सांगितलं पाहिजे जे थकीत कर्जदार आहेत त्यांना दोषीस लागून देऊ नका त्यांना त्रास देऊ नका ते या गोष्टी त्यांनी मान्य केल्या आणि म्हणून आम्ही तुर्तास आंदोलन काही काळासाठी स्थगित केलंय पण यात काही प्रगती होत नाही किंवा सरकारनं फक्त वेळ मारून देण्यासाठी तारीख घेतली असं ज्यावेळी लक्षात येईल त्यावेळी आत्ता झालं याच्यापेक्षाही उग्र आंदोलन होईल शेवटचा मुद्दा या ठिकाणी ते बोलले आता एका बाजूला शेतकरी मानसिक दडपणाखाली आहे कारण पिकं सगळी बुडाली आहे एक तर अतिवृष्टी महापूर खरवडणं जमिनी सगळं झालंय आणि अशा त्यांना मानसिक आधार द्यायची गरज होती आणि एक सकारात्मक कमिटमेंट राज्य सरकारच्या वतीने अडीच तासाच्या चर्चेनंतर आला आहे आणि म्हणून आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवतो आणि म्हणून राज्याच्या आर्थिक स्थितीचं काही असलं तरी क्रम बदलून ते कर्जमुक्ती करायचं त्यांनी मान्य केलं आहे आणि म्हणून तीस जून दोन हजार सव्वीस ही डेट आम्हाला मिळाली आहे आणि या निमित्ताने आम्ही त्यांच्या म्हणण्यावर आज विश्वास ठेवण्याशिवाय आम्हाला पर्याय नाही विश्वास ठेवावा लागेल आणि म्हणून आज हे आंदोलन आम्ही तुर्तास पुढे ढकलतो आणि यानंतर माझे सहकारी जी क्षीरसागर बोलतील त्यांचंही आपण या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो ही जी महाराष्ट्रातली शेतकऱ्यांची विदारक परिस्थिती आहे त्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर हे आंदोलन नागपूरमध्ये सर्व संघटनांनी एकजुटीने चालवलं या आंदोलनामध्ये मोडता घालण्याचे अनेक प्रकार हे सत्ताधाऱ्यांनी त्या ठिकाणी केले न्यायालयाच्या खांद्यावर या आंदोलनाचा निशाणा साधायचा प्रयत्न केला परंतु बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली तमाम सर्व संघटनांनी एकजुटीने हा किल्ला लढवलेला आहे यामध्ये आज या ठिकाणी सरकारनं कर्जमाफी करण्याचं आश्वासन या ठिकाणी आम्हाला प्रत्यक्ष बैठकीमध्ये या ठिकाणी दिलेलं आहे त्यांनी स्वतः देखील जाहीर केलेला आहे आमची आशा आहे की सरकार हे आश्वासन पूर्णत्वाला खऱ्या अर्थानं नेईल या ठिकाणी त्याचबरोबर जे शेतकऱ्यांना शेतीमाल खरेदी करण्याचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे की शेतकरी कर्जबाजारी का होतो नैसर्गिक आपत्तीनं होतो हमीभावानं खरेदी न झाल्यामुळे त्या ठिकाणी होतो हा खरंतर शेतकऱ्यांच्या कर्जबाजारी होण्याचा मुद्दा आहे आणि म्हणून या ठिकाणी कापूस सोयाबीनची संपूर्ण खरेदी झाली पाहिजे चार हजार नऊशे सत्तावन्न रुपये हा सोयाबीनचा भाव महाराष्ट्र राज्याने केंद्राला कळवलं आहे पाच हजार तीनशे अठ्ठावीस हमी भाव आहे आणि शेतकऱ्यांना मिळणारा भाव पाचशे पासून अडीच तीन साडेतीन हजारापर्यंत आहे हे चित्र जे आहे हे चित्र बदलल्याशिवाय कर्जमाफीचा लढा थांबणार नाही शेवटचा मुद्दा हाय की या ठिकाणी या निर्णयाच्या पाठीमागे जर सरकार फिरलं तर आंदोलनाचा तपासण्याकरिता या संघटना पुन्हा मागे पुढे बघणार नाहीत या निर्णयाचा सरकारनं पालन करावा महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे डे टी व्यू सोबत शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा